महिलांचे दागिने हिसकावून जबरी चोरी करणारे दोन आरोपी जेरबंद करून जबरी चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणलेत. आठ तोळे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व मोटारसायकल असा एकूण सात लाख सोळा हजार सातशे त्र्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखा पुणे ग्रामीण यांना यश आलंय. जुन्नर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दिनांक अकरा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा घडला असून सदर गुन्ह्यातील फिर्यादी इंदुबाई विठ्ठल पानसरे, वयवर्ष साठ, व्यवसाय शेती घरकाम, राहणार पिंपळगाव सिद्धनाथ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या पिंपळगाव सिद्धनाथ ते गणेशखिंड रोडने जुन्या घराकडे पायी जात असताना मोटारसायकलवरील दोन अनोळखी इसमांनी फिर्यादीचे गळ्यातील मंगळसूत्र व माळ असा एकूण एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा म्हणजेच सव्वा दोन तोळे वजनाच्या सोन्याचे दागिने जबरीने चोरून नेले होते. त्याबाबत फिर्यादीनं जुन्नर पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं समांतररित्या सुरू करण्यात आला होता. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले. चोरट्यांनी गुन्हा करतेवेळी स्प्लेंडर मोटारसायकलचा वापर केल्याचं निष्पन्न करून सदरची मोटारसायकल शिरूर बाजूकडे गेली असल्याचं तपासात दिसून आलं. त्या अनुषंगानं पथकानं शिरूर परिसरातील गोपनीय बातमीदाराकडून बातमी काढून संशयित मोटारसायकल ही इसम नामे अनिल सोमनाथ गव्हाणे व अनिल नारायण गव्हाणे हे वापरत असून ते दानेवाडी परिसरात असतात अशी बातमी मिळाल्यानं बातमीच्या आधारे पथकाने दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी शिरूर परिसरात सापळा लावून आरोपी नामे अनिल सोमनाथ गव्हाणे वयवर्ष एकतीस, राहणार गव्हाणेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर, अनिल नारायण गव्हाणे वयवर्ष पंचवीस, राहणार दानेवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांना शिताफीनं ताब्यात घेतलंय. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी करता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं सांगितलं असून त्याचबरोबर त्यांनी Junnar, शिक्रापूर, शिरूर, आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीत अशा प्रकारचे गुन्हे केल्याचं तपासात निष्पन्न झालं असून त्यांच्याकडून त्यांनी गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल, आठ तोळे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण सात लाख सोळा हजार सातशे त्र्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दोन्ही आरोपींना जुन्नर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. आरोपींना न्यायालयानं त्यांची सध्या न्यायालयीन कस्टडी रिमांड मंजूर केलाय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख सो पुणे ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे सो पुणे विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी भाग्यश्री धीरबस्सी, जुन्नर पोलीस स्टेशनचे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, स्थानिक गुन्हे शाखेचे police sub inspector Ajit Chavan, Junnar police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अरविंद गटकुळ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले, तुषार पंदारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, राजू मोमीन, सागर नामदास, वैभव सावंत, निलेश सुपेकर यांनी ही कारवाई केली आहे.
अकरा मार्चला एक चेन स्नॅचिंगची घटना रिपोर्ट झाली होती. त्यामध्ये एका साठ वर्षीय महिलेचे गंठन जे आहे ते चोरून हिसकाटून नेण्याचा प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये आम्ही त्या गुन्ह्यामध्ये जेव्हा वर्कआउट केलं तेव्हा असं निदर्शनास आलं की हे करणारी एक गँगच आहे जी ग्रामीण भागामध्ये शेतामध्ये शेतमजुरी करणाऱ्या महिला ह्यांना टार्गेट करून त्यांचे गंठन असेल, मंगळसूत्र असेल, चेन असतील, हे स्नॅच करण्याच्या करण्याचं काम ही लोक करत आहेत. याच्यामध्ये वर्कआउट केल्यानंतर असं लक्षात आलं की ही जी गँग आहे ही फक्त जुन्नरमध्येच ऍक्टिव्ह नसून जुन्नर, शिक्रापूर, शिरूर आणि आळेफाटा या चार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत यांनी पाच अशा स्वरूपाचे गुन्हे केले होते. ते पाचही गुन्हे आम्ही डिटेक्ट केले असून जवळपास सव्वा सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा त्यांच्याकडून जप्त करण्यात आला.
बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.